रात्री जेवण करून विशाल त्याच्या खोलीत आला. त्याला त्याच्या खोलीत जायची अजिबात इच्छा नव्हती, पण शेवटी रात्री झोपायला तो जाणार तरी कुठे? तो त्याच्या खोलीत आला तर त्याची बायको बिछाण्यावर चादर अंथरत होती. विशाल येऊन बिछाण्यावर बसायचा प्रयत्न करत होता. त्याची बायको स्वाती त्याच्याकडे रागात बघून म्हणाली, हे बघा, एकच गोष्ट मला सारखी सारखी बोलायची सवय नाही. मला तुमच्याशी कुठलंच नातं सुरू ठेवायचं नाही, त्यामुळे तुम्ही सोफ्यावर झोपा. विशाल चिडला आणि म्हणाला, मला वाटत होतं की सुरुवातीला तू थोडी घाबरली असशील, त्यामुळे मग मी तुला काहीच बोलत नव्हतो. पण आता तर आपल्या लग्नाला कितीतरी महिने झाले आहेत. पण तू आता मला सांग की तू माझ्याशी असं का वागत आहेस? काय कारण आहे सांग मला. स्वाती त्याला म्हणाली, वेळ आल्यावर तुम्हाला सगळं माहीत होईल. विशालला तिचं बोलणं अजिबात आवडत नव्हते, कारण पाणी आता डोक्यावरून जायला लागलं होतं. स्वाती गुपचूप बिछाण्यावर जाऊन पडली आणि झोपायचा प्रयत्न करू लागली. इकडे विशाल सोफ्यावर येऊन झोपला. तो खूप थकलेला होता, पण त्याला झोप अजिबात येत नव्हती. त्या दोघांच्या लग्नाला आता 10 महिने होऊन गेले होते, तरी पण स्वातीने विशालला एका पलंगावर झोपण्याची परवानगी दिली नव्हती. तो रात्रभर सोफ्यावर झोपून तळमळत असायचा. बायकोच्या नाराजीचं कारण त्याला अजूनही समजलेलं नव्हते. कित्येक वेळा त्याने बायकोशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण स्वाती त्याच्याशी कधीच सरळ बोलत नव्हती. विशालने तर तिची सुंदरता बघूनच लग्नाला होकार दिला होता, पण आता तो तिच्याजवळ जाण्यासाठी तडफडत होता. त्याने मनात आणलं असतं तर जबरदस्तीने पण तो तिच्यावर अधिकार मिळवू शकला असता, पण त्याचा हा विचार होता की स्वाती त्याची बायको आहे आणि आयुष्यभर तिला त्याच्याबरोबर राहायचं आहे. जर स्वातीने स्वतःहून प्रेमाने समर्पण केलं तर ते जास्त चांगले होईल. पण आता त्याला वाटू लागले होते की स्वाती त्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेत आहे. आता त्याच्या सहनशक्तीची सीमा संपत चालली होती. कधीकधी तर त्याच्या मनात यायचं की तिला न विचारता तिच्या अंथरुणावर जाऊन झोपावं, पण नंतर तो काहीतरी विचार करून गप्प बसायचा. एकदा रात्री तो सोफ्यावर झोपला होता. बायकोचा सुंदर चेहरा त्याला सारखं सारखं आमंत्रण देत होता असं त्याला वाटत होतं. तो विचार करू लागला की जर मी तिला न विचारता उठून तिच्या जवळ जाऊन झोपलो तर ती माझं काहीच बिघडवू शकत नाही. शेवटी मी तिचा नवरा आहे, ती माझ्यापासून लांब जाणार तरी कुठे? पण हो, ती थोडी जोरजोरात ओरडेल, पण नाव तर तिचंच खराब होईल. असा विचार करून तो उठून उभा राहिला आणि तिच्याकडे जाऊ लागला. विशाल तिच्याजवळ जाऊन बसला आणि तिच्या गुलाबी ओठांना आणि गालाला स्पर्श करू लागला. त्याच्या स्पर्शाने स्वातीची झोप तुटली आणि ती खडबडून जागी झाली.
आणि मागे सरकली आणि म्हणाली, खबरदार माझ्या अंगाला हात लावला तर आणि माझ्याजवळ यायचा प्रयत्न केला तर. जर तुम्ही माझ्या अंगाला हात लावला तर खूप वाईट परिणाम होतील. विशालला खूप राग आला आणि तो म्हणाला, तू माझी बायको आहेस आणि माझा तुझ्यावर अधिकार आहे, तू मला नकार नाही देऊ शकत. स्वाती रागात म्हणाली, जर तुम्ही एक पाऊल जरी माझ्याकडे आलात तर मी तुमच्या घरातील सगळ्या लोकांवर हुंडा घेतल्याचा खोटा आरोप करीन आणि तुमच्या कुटुंबाला पोलिसांच्या ताब्यात देईन आणि तुम्ही सगळेजण तुरुंगात असताना दिसाल. त्यामुळे माझ्याजवळ यायचा कधीही प्रयत्न करू नका. विशाल हादरून गेला आणि परत माघारी जाऊन सोफ्यावर बसला. स्वातीने खूप दिवस एकदम शांततेत काम केले होते, पण आता तिला त्या घरात राहण्याची अजिबात इच्छा नव्हती. ती समजून गेली होती की आता विशाल कधीही आणि कुठल्याही वेळी तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी ती तिच्या सासूकडे गेली. तिची सासू तिच्यावर खूप प्रेम करायची, कारण आल्या आल्या तिने सगळ्या घराची जबाबदारी एकदम छान पद्धतीने पार पाडली होती आणि त्याचबरोबर ती तिच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करत होती. कितीतरी मुली लग्नानंतर शिक्षण पूर्ण करायच्या, पण घरच्या जबाबदाऱ्या अजिबात पूर्ण करत नव्हत्या. स्वातीने हळू आवाजात विचारले, आई, मी तुम्हाला काही विचारू का? शकुंतलाबाई म्हणाल्या, हो सुनबाई, विचार की, परवानगी कसली मागतेस? स्वाती म्हणाली, आई, माझ्या परीक्षेला आता फक्त एक महिना राहिलेला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की मी माझ्या परीक्षेची तयारी माझ्या माहेरी जाऊन करावी आणि तिथूनच परीक्षेला जावं आणि परीक्षा झाल्यावर मगच माघारी यावं. या गोष्टीवर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना? शकुंतलाबाई विचारात पडल्या आणि मग विचार करू लागल्या. लग्नाला एवढे महिने झाले आहेत तरी पण सुनबाईने माहेरी जायचं नाव एकदाही घेतलं नाही, तर मी तिला माहेरी जाऊ देते. आणि सासूबाईंनी तिला माहेरी जाण्याची परवानगी दिली. ती तिच्या खोलीत आली आणि तिने तिचं सगळं सामान बॅगेत भरून ती तिच्या माहेरी जाण्यासाठी तयार झाली. तिची सासू तिला म्हणाली, तू एकटी कशी जाणार आहेस? थांब, मी विशालला सांगते तुला माहेरी सोडायला. विशाल तर अगोदरच स्वातीवर चिडला होता. तो म्हणाला, मी नाही जाणार आई, मला खूप महत्त्वाचं काम आहे, ती जाईल तिच्या माहेरी एकटी. मग स्वाती पण म्हणाली, काळजी करू नका आई, मी जाईन माहेरी एकटी, मला सवय आहे. एवढं बोलून ती तिथून निघून गेली. शकुंतलाबाईंना थोडा थोडा अंदाज आला होता की या दोघांमध्ये काहीतरी बिनसलेलं आहे, त्यामुळे त्या जास्त काही बोलल्या नाहीत.
बघता बघता एक महिना निघून गेला. स्वातीची परीक्षा आता संपली होती. तिच्या सासूने तिला माघारी बोलवून घेण्यासाठी फोन केला तर स्वाती म्हणाली, आई, विशाल माझ्यासोबत व्यवस्थित वागत नाही, त्यामुळे मला सासरी यायची अजिबात इच्छा नाही. हे ऐकून शकुंतलाबाई विचारात पडल्या आणि मग म्हणाल्या, मी या गोष्टीवर विशालशी बोलते, पण तू घरी माघारी ये सुनबाई. मग स्वाती म्हणाली, मला विचार करायला थोडा वेळ हवा आहे आई. शकुंतलाबाईंना खूप आश्चर्य वाटले, असं काय झालं आहे या दोघांमध्ये, काय प्रॉब्लेम आहे? संध्याकाळ झाली तशी शकुंतलाबाई विशालशी या गोष्टीवर बोलल्या. तर त्यावेळी विशाल खूप चिडला आणि रागात म्हणाला, मी तिला काहीही बोललो नाही, उलट लग्न झाल्यापासून ती माझ्यापासून लांब राहत होती. मी बेडरूममध्ये सोफ्यावर झोपतो आणि ती महाराणी बेडवर झोपते. आणि तुला माहीत आहे काही तिने मला काय धमकी दिली आहे? ती मला म्हणाली, जर मी तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न जरी केला तर ती आपल्या सगळ्यांवर हुंडा घेतला म्हणून खोटा आरोप करून केस करेल. हे सगळं ऐकून शकुंतलाबाई एकदम शॉक झाल्या. त्या रागात म्हणाल्या, बाळा, मला अशी सुनबाई नको आहे. मी तुझं दुसरं लग्न करून देईन, तिला तिकडे माहिती राहू दे. विशाल म्हणाला, मी काय विचार करत होतो की मी तिच्यापासून डिवोर्स घेतो, हे जास्त चांगले होईल. शकुंतलाबाई बोलल्या, जी सून अशी धमकी देत असेल तिच्यापासून डिवोर्स घेतलेलाच बरा. आईची सहमती मिळताच विशालने डिवोर्स घेण्याची प्रक्रिया सुरू केली. जेव्हा स्वातीला डिवोर्सचे पेपर मिळाले तेव्हा लगेच तिने विशालला फोन लावला आणि म्हणाली, विशाल, तुम्ही मला डिवोर्स द्यायचं ठरवलंच आहे तर मी पण तुम्हाला अडवणार नाही, पण त्याच्या अगोदर मी पोलीस ठाण्यात जाणार आहे. विशाल मनातल्या मनात विचार करू लागला की हो हो बोल, तू माझ्यावर हुंडा घेतला आहे म्हणून खोटी केस करणार आहे आणि मी हे बोलणे रेकॉर्ड करीन आणि मग मी हे रेकॉर्डिंग पोलिसांना ऐकवेन की ही मला सारखी धमकी देत असते. पण पुढच्या क्षणाला स्वाती असं काही म्हणाली की विशालचे भानच हरवले. स्वाती म्हणाली, मी आता पोलिसांकडे तक्रार घेऊन जात आहे आणि मी त्यांना सांगेन की 10 वर्षापूर्वी तू माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळी मी फक्त तुझा चेहरा बघितला होता, मला माहिती नव्हते की तू कोण आहेस. त्यावेळी मी पोलिसात तक्रार केली होती, पण त्यावेळी पोलिसांना तुझा पत्ता नाही लागला होता. पण त्यावेळी मला तुझ्या चेहऱ्याशिवाय दुसरे काही माहीत नव्हते. आठवत असेलच ना, 10 वर्षापूर्वी एका छोट्याशा गावात उसाच्या रानात तू एका पोरीचा हात पकडला होता आणि तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता.
ती मुलगी दुसरी कोणी नसून ती मी आहे. तू बहुतेक माझ्या चेहऱ्यात झालेल्या बदलामुळे मला ओळखलं नसेल, कारण त्यावेळी मी फक्त 14 वर्षाची होते. पण मी तुझा चेहरा नाही विसरू शकले. त्यावेळी तू आमच्या गावात फिरण्यासाठी आला होता आणि त्याच दिवशी तिथून फरार झाला होता. पण मी दररोज तुझा चेहरा आठवत होते. मला माहीत नव्हते की माझं लग्न तुझ्याशी ठरले आहे. आमच्या इथे लग्नाच्या अगोदर नवऱ्या मुलाचा फोटो बघत नाहीत. ही किती चुकीची परंपरा आहे. जर माझ्या बाबांनी मला तुझा फोटो दाखवला असता तर मी तुझ्यासोबत कधीच लग्न केले नसते. पण लग्नाच्या पहिल्या रात्री जेव्हा मी तुझा चेहरा बघितला तेव्हा मी एकदम हादरून गेली. तुला काही बोलू शकले नाही, कारण अजून माझं शिक्षण पूर्ण झाले नव्हते आणि मला हे माहीत नव्हते की माझ्या घरातले लोक मला साथ देतील की नाही. त्यामुळे मी विचार केला की पहिल्यांदा आपलं शिक्षण पूर्ण करावं, एक चांगल्या पगाराची नोकरी करावी आणि मग तुला तू केलेल्या चुकीची शिक्षा द्यावी. आज ती वेळ आली आहे आणि आज मला माझ्या कष्टाचं फळ मिळालं आहे. आज मला एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी मिळाली आहे. आज मी तुझ्यावर कारवाई करायला पोलीस ठाण्यात जाणार आहे. हे ऐकून विशाल एकदम हादरून गेला आणि तो त्याचवेळी त्याची गाडी घेऊन स्वातीला भेटायला तिच्या घरी गेला. तो तिला भेटून तिची माफी मागण्याचे खोटे नाटक करून तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करेल, पण तो तिथे पोहोचण्याच्या अगोदरच एका ट्रकसोबत त्याचा मोठा अपघात झाला. तो जखमी अवस्थेत दवाखान्यात बेडवर पडला होता. त्याच्या कानावर डॉक्टरांचा आवाज ऐकू येत होता की केस एकदम सिरियस आहे, काय माहीत त्याचा जीव वाचतोय का नाही. त्याचा श्वास कमी जास्त होऊ लागला होता आणि त्याला त्याचं भूतकाळ आठवायला लागला होतं. जेव्हा तो एकदम ठणठणीत होता तेव्हा त्याला त्याचा पुरुषी अहंकार त्याला गुन्हे करण्यास प्रवृत्त करत होता. तो कितीतरी मुलींच्या जीवाशी खेळला होता, कितीतरी मुलींवर जबरदस्ती केली होती. न जाणे कुठल्या मुलीची हाय त्याला लागली होती आणि हा त्याचा परिणाम होता. आता हळूहळू करून त्याचा श्वास कमी कमी होत होता आणि मग शेवटी तो एकदमच बंद झाला. त्याचा जीव गेला. स्वातीला जेव्हा त्याच्या मृत्यूची बातमी समजली तेव्हा ती एकदम सुन्न झाली. आज तिचा गुन्हेगार या जगात नव्हता. बहुतेक याच पद्धतीने त्याला त्याच्या केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मिळणार होती. पण स्वातीला या गोष्टीचा आनंद होता की मरायच्या अगोदर तिने विशालला सगळं काही सांगितले होते की त्याने ज्या मुलींच्या अंगावर हात टाकण्याचा प्रयत्न केला होता तीच मुलगी आज त्याची बायको म्हणून त्याच्या घरी आली होती.
मित्रांनो, प्रत्येक स्त्री ही कुणाची ना कुणाची मुलगी असते, कुणाची तरी बहीण असते, भविष्यात ती कुणाची तरी बायको होते, कुणाची तरी आई होते. मग ती स्त्री आपल्यासाठी पूजनीय का होत नाही? ज्या लोकांची वाईट प्रवृत्ती असते ते लोक तिची शिकार करण्याचा प्रयत्न का करतात? शेवटी कुठल्या तरी स्त्रीच्या पोटीच ते जन्माला आलेले असतात, तरी पण ते स्त्रियांचा आदर आणि सन्मान का करत नाहीत? जोपर्यंत ते स्त्रियांना त्यांच्या बरोबरीने स्थान देत नाहीत तोपर्यंत स्त्रियांचा हक्क त्यांना मिळणार नाही. त्यामुळे स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला, म्हणजे असे गुन्हे या जगात घडणार नाहीत.